चला, लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करायची आहे. Sailesh Naik versus Bhavesh Patil.
तो विशाल बाणावरती कोण होता?
Vipul Raut. Raut Raut. चला पहा, स्वतः स्पर्धकाने आपली अंगठी खिशात ठेवलेली आहे आणि त्याची पारख करताय.
ते इथं पाऊस आहे, आपल्याकडे पाऊस नाही.
चला, सामन्याला सुरुवात करायची आहे. जोरकस चढाई.
चावी याला घरी येते. ही चावी याच्याकडे आहे ना? ती पहिलीच.
हा, हे पहिले. चला. हो हो, सावकाश. तू जरा पंच साईडला राहा, कारण का अघटित नाही घडावं, कुठेही गालबोट लागू नये. वा, सुंदर चढाई. हो हो. पहा किती गेले. चष्म्याला कुठे गेला पंच? आ? कारण का एक तरी चष्म्यावाला ठेवा, कारण का लाईट ही काहीतरी धोका देते. हा, दोन ना, दोन. चला पुढची चढाई. आले आले आले. त्यांना काहीतरी खाऊन द्या पंचांना. चहा ना चहा, त्याने सुस्ती उडेल त्या पंचांची. सुरी हातावर येईल रे.
चहा चहा ना चहा, जेणेकरून सुस्ती उडेल. हा, वा, सुंदर फटका.
पेमेंट आहे ना.
खुश ना कहे. काय झालं? पंच हातात घ्या नारळ. बाद झाला. तीन तीन श्रीफल उडवलेले sailesh naik याने. गती 2-3 वर्षाचे हे मानकरी आहेत. खरोखर सुंदर. आपली पॉवर दाखवायचे. वा, सुंदर. पंच बघा. काहीशा पंच नुसता गेला गेला नको, आपटून बघा नाहीतर. नाही ना, गेला का गेला. पाणी पर्यंत नको बघू, इशारे काफी रहते. 5 नारळ घेऊन पुढे sailesh naik. हा पुढील सामना रोहन म्हात्रे वर्सेस भावार्थ सारंग.